वडखळ हद्दीतील वावे गावातील सर्वे नंबर एकशे नऊ एक अ या जमिनीवर सुरू असलेल्या मीरा नॅचरल रिसोर्सेस या कोळसा प्रक्रिया कारखान्यावर करण्यात आलेले बेकायदेशीर वाहतुकीचे आरोप निराधार असल्याचे संबंधित जमीन मालकांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. कंपनीकडून करण्यात येणारी अवजड वाहतूक ही कायदेशीर असून सर्व आवश्यक परवानग्या घेतल्या असल्याचे त्यांनी सांगितले. सदर जमिनीचे मालक कृष्णा धर्माजी म्हात्रे, दत्तात्रय धर्माजी म्हात्रे, जयश्री जयराम म्हात्रे व विजया विठोबा पाटील यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की वावे गावातील सर्वे नंबर त्र्याऐंशी एकला लागून जाणाऱ्या रस्त्याचा वापर अनेक वर्षांपासून ग्रामस्थ, शेतकरी व उद्योगधंदे करणारे लोक करत आहेत. या मार्गाने अवजड वाहन वाहतूक केल्याने कोणतीही हानी झालेली नाही. खारभूमी विभागाकडून योजनेच्या मर्यादा लक्षात घेऊन सात वर्षांपूर्वी वाहतूक मार्गाविषयी लेखी स्वरूपात सूचनाही दिल्या गेल्या आहेत. काही व्यक्ती राजकीय नैराश्येतून गैरसमज निर्माण करून स्थानिक भूमिपुत्रांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असून अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन जमीन मालक यांच्याकडून करण्यात आले आहे. जर आम्हाला व्यवसायात कोणत्याही प्रकारचा अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊ, असे जमीन मालकांनी सांगितले.
नमस्कार, मी अक्षय दत्ता म्हात्रे. मी डोलवीचा रहिवासी असून माझी जागा वडिलांच्या नावावरती आहे. वडिलांच्या जागेचा अं, जागे म्हणजे अं, वावेमध्ये मोडतोय. तर अं, आम्ही अं, जेव्हा माझा सातबारा आहे, अं, कृष्णा धर्माजी म्हात्रे, जयश्री अं, जयराम पाटील, दत्तात्रय धर्माजी म्हात्रे, अं, विजया विठोबा पाटील यांच्या नावावरती जागा आहे. आमच्या जागेमध्ये व्यवसाय चालू होतोय वा- पहिलेपासून आणि आतापर्यंत आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही अ, जवळजवळ अ, आमचे किती पिढ्या गेल्या ते आम्हाला माहिती, म्हणजे जवळजवळ अ, चार ते पाच पिढ्या गेलेल्या आहेत. परंतु जे आम्ही गोडाऊन मीरा नॅचरल्सला भाड्याने दिलेलं आहे त्या त्याबाबत आमच्यावर कारवाई केली कारवाई केली ते आमचे कारवाई पूर्णपणे खोटे आहे. आणि त्यानुसार जे आम्ही खारलाईन भूमीमधून जे आम्हाला लेटर दिलेलं आहे ते आम्ही अ, आमच्याकडे आहे. जवळजवळ दोन हजार वीस ला आमच्याकडं लेटर आलेला आहे आणि तो पण आम्ही अ, अ, पूर्णपणे आमच्याकडे ठेवलेला आहे. आणि विषय आणि आम्हाला अ, वडखळ ग्रामपंचायतची एनओसी पण आमच्याकडे आहे आणि प्रदूषण याच्यावर पण आमच्याकडे पेपर आहेत. आणि जे काय अ, जो रोड थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी तिथं थांबवला पाहिजे. याच्यानंतर काय विषय पूर्ण डोली हा जो इथून आपल्या रोड पासून ते डोलीपर्यंत रोड जातोय त्याच्यावरती पूर्णपणे आमचा क- कोणा कोणाला अडवणूक अ, ही आलेली नाही आहे आणि आम्ही पण अडवून देणार नाही कोणाला आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आम्ही देऊ शकतो. आणि मेन म्हणजे जो कोणी अ, पुढचा पाठचा शेतकरी आहे त्याला पण आम्ही सहकार्य बिनधास्त करू. आणि ही जी आम्ही मंजुरी आणलेली आहे आणि त्याच्यावरती अ, जे काही कोण आरोप करत असेल त्यांनी तिथेशी थांबवायला पाहिजे आणि अ, पूर्णपणे खोटे आरोप आहेत. आणि जी अ, पूर्ण म्हणजे अ, अ, भराव जो अ, आपले रस्त्याचं काम केलेलं आहे ते जे एस डब्ल्यू मार्फत केलेलं आहे. पूर्णपणे एम डी पाटील आणि महेश पाटील यांनी अ, कंपनीकडे मागणी केली, कंपनीकडून हा जो पूर्ण डोलीपर्यंत भराव जातोय तो पूर्ण भराव अ, अ, पूर्णपणे भराव करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अ, अ, आणखीन काही कोण वरिष्ठ नेते येतात आणि आम्हाला धमकवण्याचे थोडे प्रयत्न करतात, ते याच्यामुळे आम्हाला कुठलाही त्रास होताच कामा नाही. आणि मेन म्हणजे अ, अ, आपले अ, अ, मीरा नॅचरल्स आहे त्यांना पण कुठलाही अ, याचा धोका नाही पाहिजे, कारण जे अ, काय आहे ते आम्ही जागा त्यांना भाड्याने दिलेल्या जे काय म्हणजे अ, रिक्सर आम्ही आमच्या पद्धतीने केलेलं आहे.
Janoday विनायक पाटील, पेण.